नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. या निमित्ताने News Dankaमध्ये आज आपण संवाद साधणार आहोत ते मिताली मिलिंद सुर्वे यांच्याशी. आपल्याला कल्पना असेल की गेल्या काही दिवसांमध्ये सध्याच्या या सगळ्या डिजिटलच्या जमान्यामध्ये रांगोळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहेत त्या नेहमीच आपल्या पाहण्यात येत असतात आणि त्याच्यामध्ये विशेषतः मध्यंतरी एक लोकप्रिय झालेली महालक्ष्मीची रांगोळी असेल किंवा रामलल्लाची जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला काही रांगोळ्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झाल्या होत्या. तर अशा काही रांगोळ्या ज्या आहेत त्यांची खूप चर्चा गेल्या काही दिवसांमध्ये झाली आणि त्या रांगोळ्या काढणाऱ्या होत्या त्या मिताली मिलिंद सुर्वे. तर त्यांची खूप प्रसिद्धी या निमित्ताने झाली, त्यांचंही नाव चर्चेत आलं. तर आज त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि जाणून घेऊया की त्यांनी ही सगळी कला कशी आत्मसात केली, काय नेम नेमकी त्याच्यामागची पार्श्वभूमी आहे आणि कसं त्यांना लोकांकडून या संदर्भात प्रतिसाद मिळतोय. मितालीजी, आपलं खूप खूप स्वागत आहे News Dankaमध्ये.
खूप खूप धन्यवाद.
तर सर्वप्रथम म्हणजे तुमची मी आता ह्या सगळ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तर तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांची जी रांगोळी आहे ती खूप प्रसिद्ध झाली होती, पण स्वतः तुम्ही ही कला जी जेव्हा आत्मसात केली त्यानंतर एक महालक्ष्मीची रांगोळी जी आहे ती पहिल्यांदा खूप लोकप्रिय ठरली होती. तर त्याकडे आपण वळूयाच, पण तुम्ही या रांगोळीच्या कलेकडे कसा काय मोर्चा वळवलात, कसं तुम्ही ही सगळी कला जी आहे ती सुरू केली?
हो. अ, खरं तर हा प्रवास लॉकडाऊनमध्ये कोरोनाचा जेव्हा दोन हजार वीस मध्ये जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा सगळे घरी लॉक होतो, तेव्हा मी एक अतिशय मोठी अशी रांगोळी काढलेली नवरात्रीच्या वेळी आणि ती रांगोळी लोकांना अतिशय आवडलेली.
हम्म.
त्या रांगो रांगोळीमध्ये फक्त मी, आणि तो माझा पहिलाच प्रयत्न होता आणि असंच म्हणजे एक घरी टाइमपास म्हणून काय करायचं म्हणून मी ती रांगोळी रेखाटलेली आणि त्यामध्ये मी काय केलेलं, खूप सारे कॉइन्स आणि मोती वगैरे त्याच्यामध्ये घातलेले आणि ती रांगोळी लोकांना अतिशय आवडली.
हम्म. हं.
आणि त्यामध्ये फक्त एक नवीन मी आयडिया काय घातलेली अ, की अ, नऊ दिवस रांगोळीचे नऊ दिवस मी कलर बदलत होते. साडी महालक्ष्मीच्या रांगोळ अ, साडीचे आणि ती कल्पना लोकांना अतिशय आवडलेली.
अच्छा. हं.
आणि त्यामध्ये ती सगळी सगळ्यात म्हणजे पहिली रांगोळी जी अतिशय लोकप्रिय ठरलेली आणि तिथूनच माझा खऱ्या अर्थाने प्रवास चालू झालेला.
हं, हं. हं. हं, हं, हं. पण अ, म्हणजे आता ही रांगोळीची कला जी आहे म्हणजे एकतर सुरुवातीपासून अनेकांना आवड असते रांगोळ्या, म्हणजे घरी दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने असो किंवा अन्य कोणत्याही सणाच्या निमित्ताने रांगोळ्या काढत असतो आपण आणि त्यातून ती आवड अ, निर्माण होत जाते. तुमची अशी काय पार्श्वभूमी होती? तुम्ही अशा रांगोळ्या आधीपासून काढत होतात की एकदम कोरोनामध्येच ते सगळं सुरू झालं?
बिलकुल नाही. मी ॲक्चुअली म्हणजे त- अगदी सणाला वर्षात म्हणजे आता ह्या वर्षी काढली तर डायरेक्ट पुढच्या वर्षी. म्हणजे दिवाळी ते दिवाळी अशा टाईपच्या मी रांगोळ्या काढायच्या आणि अगदी छोट्या-छोट्या काढायची. अशा इतक्या मोठ्या-मोठ्या तर बिलकुल नाही.
हं.
आणि अ, अ, बस लॉकडाऊनमध्येच जे झालं म्हणजे चमत्कार झाला माझ्या बाबतीत तो.
<chuckles>
आणि त्याच्यानंतर पहिली रांगोळी मला प्रेरणा अतिशय छान मिळाली. लोकांनी खूप सारं प्रेम दिलं त्या रांगोळीला.
हं.
मग दुसऱ्या रांगोळीला पण अगदी तसंच, तिसऱ्या पण तसंच. मग अ, मला तर म्हणजे अतिशय म्हणजे मी नेहमी भारावून जायची. मग ह्याच्यातच मग मी म्हणजे करिअर म्हणा, मी ह्याच्यातच आता पूर्णपणे मी फुल टाईम आता आर्टिस्ट आहे.
हं. हं, हं. पण ही जी पहिली तुम्ही रांगोळी महालक्ष्मीची जी काढली ती नेमकी कुठे अ, काढली होती? म्हणजे तुमच्याच अ, घरामध्ये किंवा परिसरात काढली होती का?
मी माझ्या कारण लॉकडाऊन होतं, बाहेर कुठे जाण्याचा चान्सच नव्हता.
हं.
मग मी माझ्या घरीच माझ्या घरी अ, हॉलमध्येच मोठीच्या मोठी रांगोळी मी रेखाटलेली.
हं, हं, हं. मग ही जी अ, रांगोळी जेव्हा तुम्ही काढली त्याचे काय व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलेत किंवा व्हिडिओ टाकले असतील YouTubeवर, तर त्याला कसा प्रतिसाद मिळायला लागला?
हो.
म्हणजे तुम्हाला काही फोन आले असतील लोकांचे किंवा कारण काय शेवटी कोण प्रत्यक्ष येऊन भेटत नव्हते लोक.
खूप छान. Yes, yes. मला खूप लांबून-लांबून फोन येत होते तेव्हा.
हं.
औरंगाबाद, अगदी म्हणजे महाराष्ट्रातून को को कानाकोपऱ्यातून नागपूर खूप खूप लांबून मला फोन येत होते, की खूप सुंदर तुम्ही रांगोळी रेखाटलेली आहे आणि अ, कारण ते बऱ्याच News चॅनलनी पण त्याचं कव्हरेज केलेलं.
हं. अच्छा. पण मग अ, नंतर मग तुम्ही तुम्हाला असं वाटायला लागलं का, की आता हे आपण खूप अ, चांगलं क- करू शकतोय, म्हणजे आपल्याला एक चांगलं काहीतरी या निमित्ताने करायला मिळालं, लोकांनी त्याला चांगलं अ, एक प्रशंसा केलेली आहे. तर मग तुम्ही काय करायचं ठरवलं? म्हणजे आपण आता नवीन-नवीन काय कोणाकडून मागणी यायची म्हणून काढलत, की स्वतःहूनच मग रोजच्या रोज एखादी रांगोळी काढायची आणि लोकांपर्यंत जायचं?
हं, अ, नाही स- प- सर्वात प्रथम तर मी म्हणजे सणा सण वगैरे आले आता जसं अ, महाशिवरात्री आली, शिवजयंती आली, मी माझ्या घरीच रेखाटायची. कारण दोन हजार एकवीस पर्यंत तर पूर्ण म्हणजे लॉकडाऊनमुळे बाहेर कुठे जाता येतच नव्हतं.
हं. बरोबर.
आणि तेव्हा मला मग काही काही लोकांनी सुचवलं की तू ऑर्डर का नाही घेत आहे?
मग अ, तेव्हा मग मी ठरवलं लॉकडाऊन एकदा संपलं, की मग आपल्याला जर ऑर्डर यायला चालू झाले तर आपण ते एक्सेप्ट करायचे आणि तसंच झालं.
हं.
लॉकडाऊन झाल्यानंतर मग मी पूर्णपणे आता फुल टाईम आर्टिस्ट म्हणूनच काम अ, करते.
हं, हं, हं. थोडंसं तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे तुम्ही तुमचं जे करिअर आहे ते आता तुम्ही म्हणत असाल की रांगोळीमध्येच करायचंय, रांगोळी काढणं, लोकांनी ऑफर दिल्या तर आपण त्या पद्धतीने त्यांना रांगोळी काढून देणं, तर असा तुम्ही करताच आहात. पण मग आता पूर्ण वेळ तुम्ही हेच करिअर करताय, पण तुमचं मुळात कॉलेजचं शिक्षण किंवा शालेय शिक्षण हे कसं काय झालेलं आहे त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
माझं ॲक्चुअली क्षेत्र वेगळंच होतं. मी माझं एम एस सी एन्व्हायर्नमेंटल सायन्समध्ये झालेलं आहे आणि एम एस सी झाल्यानंतर मी एअरलाईन्समध्ये अ, काम करत होते आणि मग त्याच्यानंतर मग अ, मी अ, हाउसवाईफ झाले आणि मग अ, मला वाटलं पण नव्हतं की मी अ, रांगोळीमध्ये इतकं म्हणजे अचीव्ह करणार.
हं. अच्छा. हं. हं.
मला स्वप्नात देखील नव्हतं आणि आता पूर्ण माझं क्षेत्र पूर्णपणे बदललेलं आहे.
हं.
ना एअरलाईन्स राहिलेलं आहे, ना एअरलाईन्सचं काही कनेक्शन आहे, ना एम एस सीचं काय.
हं, हं.
आता पूर्णपणे मी इथेच आहे.
हां. पण मग ह्या करिअरच्या बाबतीत काय वाटतं, म्हणजे तुम्ही जे निवडलं किंवा आपोआपच तुम्हाला हे एक प्राप्त झालेली देणगी असं आपण म्हणू शकतो, पण त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, तुम्ही समाधानी आहात त्या क्षेत्रामध्ये वावरताना?
खूप छान. ह्या क्षेत्रामध्ये सगळ्यात प्रथम अ, रिस्पेक्ट जो आहे, आदर जो आहे तो अतिशय खूप आहे आणि लोकांच्याकडून खूप सारं आशीर्वाद मिळतात, खूप सारा आदर मिळतो आणि मी या अ, माझ्या या अ, छंदामुळे खूप सारी लोकं जोडली गेलेत. भले ती भावाच्या रूपात असू दे, वडिलांच्या रूपात असू दे, काका, काकी, मामा, मामी. खूप खूप सुंदर म्हणजे या रांगोळी क्षेत्रामुळे मला खूप साऱ्या लोकांचा आशीर्वाद मिळतोय.
हं, हं. म्हणजे खऱ्या अर्थाने जीवनामध्ये रंग जे आहेत वेगवेगळे ते भरले जात आहेत असं आपण म्हणू शकतो.
अगदी बरोबर.
आता ही जी रांगोळी तुम्ही काढता त्यावेळेला कशा पद्धतीची तयारी लागते? म्हणजे आता तुम्हाला वेगवेगळ्या ऑफर येतात तर त्याच्यामध्ये काय तुम्ही जसं स्वतः घरी जेव्हा ठरवता एखादी रांगोळी काढायची तुमच्या डोक्यात कल्पना असते आणि तुम्हाला हवा तेवढा वेळ असतो, तुम्ही करू शकता. पण अचानक एखादी ऑर्डर आली किंवा ऑफर आली की बाबा आपल्याला अमुक या सणाच्या निमित्ताने किंवा अमुक कार्यक्रमाच्या निमित्ताने रांगोळी काढायची, तर मग त्यावेळेला तुम्हाला तेवढ्या कमी वेळात ती काढून द्यायची असते. मग अशा वेळेला ते आव्हान तुम्ही कसं काय स्वीकारता?
हो. अ, हे रंग खरं तर अ, तयार तुम्हाला कुठेच नाही मिळणार. हे रंग जे असतात ते स्वतः घासून तयार करावे लागतात. याला लेक कलर म्हणतात आणि रांगोळी जी असते ती अ, पांढरीच रांगोळी असते, पण ती अ- अतिशय बारीक अशी चाळून घेतलेली असते आणि त्यामध्ये ते लेक कलर घालून ते मिक्स करून घास हाताने अगदी घासून ते तयार करायचे असतात.
हं.
मग मी अ, शक्यतो काय करते, अ, असे जे कलर्स आहेत त्याची साठवण मी घरी करून ठेवते आणि जेव्हा ऑर्डर वगैरे येईल अ, तेव्हा मग मी अ, त्या तयारीनेच असते.
हं, पण यासाठी आता समजा एखाद्या व्यक् व्यक्तीने किंवा एखाद्या संस्थेने तुम्हाला काही काही कल्पना दिली, थीम दिली, तर ती लगेच त्या तुम्हाला त्याचं एक अंमलबजावणी करावी लागते.
हं.
बाबा ह्या आपल्याला अ, एखाद्या विषयावर हे काढायचं आहे, तर मग लगेच तुम्हाला त्या संदर्भात विचार करावा लागतो किंवा काय सर्च करावं लागतं. ते सगळं करणंही क कमी वेळेत तुम्हाला करावं लागतं ते.
अ, नाही ॲक्चुअली अ, ह्या ऑर्डर असतात त्या एक दोन दिवस अगोदर नाही जमत. म्हणजे ॲट लीस्ट एक अ, चार ते पाच दिवस अगोदर ह्याची कल्पना असावी लागती.
हं.
कारण त्याप्रमाणे स्केच केलं जातं.
हं.
अ, खूप सारी बाकीची पण तयारी असते बारीक-सारीक.
हं. हं, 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 हं. मग आता ही महालक्ष्मीच्या रांगोळीप्रमाणेच आणखी कोणत्या-कोणत्या तुमच्या रांगोळ्या लोकप्रिय झालेल्या आहेत?
अ, तशा तर खूप आहेत, पण अ, दरवर्षी माझी महालक्ष्मीची रांगोळी म्हणजे लोकांना दर म्हणजे आतुरतेने वाट बघत असतात ते. अ, नऊ दिवस तर अ, अगदी सकाळी पाच ते सहा वाजल्यापासून सगळ्यांचे मेसेजेस चालू होतात.
हं.
आजच्या साडीचा अ, व्हिडिओ कुठे आहे?
हं.
आजचा आजची रांगोळी कुठे आहे? अ, महालक्ष्मीचं प परत गणपती, गणेश जयंती अ, प गणेश चतुर्थी जेव्हा येते, तेव्हा तर म्हणजे अ, खूपच अ, तेव्हा पण खूप सारं प्र प्रेम मिळतं रांगोळीला.
हं, हं.
आणि अ, एक अजून एक प्रसंग मला सांगायला आवडेल.
हं, हं.
अ, मी लालबागच्या राजाची गणपतीची अ, रांगोळी काढलेली.
हं.
तेव्हा अ, जे मूर्तिकार आहेत अ, संतोष कांबळी, ते अ, ती रांगोळी जेव्हा व्हायरल झालेली, तेव्हा संतोष कांबळी आणि त्यांची वाईफ दोघेही माझ्या घरी आलेले ती रांगोळी बघण्यासाठी खास.
हं. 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 अच्छा. वाह! हा चांगला अनुभव आहे. आणखी काही अनुभव सांगू शकता तुम्ही म्हणजे ज्याच्यामध्ये लोक तुम्हाला फोन करतात किंवा एखादी रांगोळी तुम्ही काढलीत आणि अ, त्या ठिकाणी कुठला आणखी एखाद्या सेलिब्रिटीला ती आवडली किंवा अ, अचानक अ, मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला, व्हायरल झाला म्हणजे नेमका किती प्रमाणात व्हायरल झाला? म्हणजे समजा त्याला अ, काही लाखो अ, लोकांनी ते अ, व्ह्यूज तुम्हाला मिळालेले आहेत. तसं त्यातली कुठली आठवण आहे का तुमची?
अ, तशा तर सर खूप आहेत रांगोळ्या, खूप आहेत.
हं.
अ, सेलिब्रिटीज म्हणायला गेले तर माझ्या घरी अ, Marathi अ, ब- हास्य जत्रेचे कलाकार देखील येऊन गेलेले आहेत.
अच्छा.
अ, कारण एक अ, सोनी टीव्हीने एक कॉम्पिटिशन ठेवलेलं आणि त्यामध्ये माझा अ, पहिला नंबर आलेला.
हं.
मग अ, त्यामध्ये असं ठरलेलं जे विजेते आहेत त्यांच्या घरी अ, हास्य जत्रेचे कलाकार भेट देणार आणि माझ्या घरी अ, नम्रता स- सुबेराव आणि अ, प्रसाद खांडेकर हे दोघे देखील अ, माझ्या घरी आलेले.
हं. हं. हं.
आणि आत्ताच परवा लास्ट वीक मध्येच माझा परत अ, ल- लोकसत्तांतर्फे अ, मरीन ड्राईव्हच्या इथे अ, माझा सत्कार पुन्हा त्याच हास्य जत्रेच्या कलाकारांनी केलेला.
अरे वाह! <clears throat> नाही खरोखरच या आठवणी ज्या आहेत त्या कायम स्मरणात राहणाऱ्या असतात.
हो.
आता हे सगळं होत असताना अर्थातच तुम्हाला लोकप्रियता मिळते, अनेक ठिकाणी बोलावलं जातं. अ, अनेक पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित केलं जातं. तर त्यापैकी कोणते अ, आठवणीतले असे पुरस्कार सांगता येतील?
तर तसे खूप आहेत, मी आता कुठले कुठले सांगू?
अर्थातच म्हणजे एक अ, पुरस्कारांची एक रांगोळी तुमच्या घरामध्ये तयार झाली असेल असं आपण म्हणू शकतो.
<laughs> खूप आहे. हां, अगदी म्हणजे माझी एक अ, पूर्ण एक वॉल भरलेली आहे पुरस्कारांनी.
अच्छा. बरं, आता हे सगळं तुम्ही करताय, अर्थातच या सगळं कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना अ, कुटुंबाचा पाठिंबा असतो, म्हणजे अ, स्त्री असेल तर त्याला पुरुषाचा पाठिंबा असतो, पुरुष असेल त्याला स्त्रीचा पाठिंबा असतो. तर अ, तुम्हाला ह्या सगळ्या अ, एकंदरीत या तुमच्या कार्यामध्ये कोणाकोणाचा पाठिंबा आहे, कशा पद्धतीने पाठिंबा देतात ते?
अ, सर्वात प्रथम मला म माझे हसबंड आणि माझी मुलं हे मला अतिशय सपोर्ट करतात आणि खूप छान या लोकांच्याकडून अ, कधीच म्हणजे काही ऑर्डर असेल किंवा मी रांगोळी काढत असेल, तर म्हणजे असं काही त्यांच्याकडून असं हे नाहीये की अ, म्हणजे ते नेहमी सपोर्ट करतात मला आणि या त्यांच्या या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेली आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. ते काय करतात? ते पण म्हणजे तुमचे मिस्टर जे आहेत तेही अशाच कोणत्या क्षेत्रामध्ये आहेत की त्यांचं वेगळं काय जॉब आहे?
नाही. नाही, ते इम्पोर्ट-एक्सपोर्ट बिझनेस बघतात ते.
अच्छा. मग आता तुम्हाला ते पाठिंबा देतात म्हणजे तुम्हालाही त्याच्यामध्ये समजा घरामध्ये तुम्ही रांगोळी काढत असाल तर तिथे येऊन त्याच्यात काही मदत करतात की फक्त एक अ,
बिलकुल नाही. बिलकुल नाही. फक्त मला अ, म्हणजे बस टाईममध्ये सगळं रेडी पाहिजे.
नैतिक पाठिंबा असतोय?
हां, येस. बाकी असं म्हणजे मदत वगैरे म्हणजे त्या त्यांनी त्या ह्यानी नाही आहे म्हणजे रांगोळी वगैरे काढण्यासाठी वगैरे नाही.
हं.
हां, पण छोटं-मोठं असं काही रेकॉर्डिंग असेल, फोटो वगैरे क्लिक करण्यासाठी तर तेवढी बघतो.
हं. हं. हं.
बाकी असं नाही. पण अ, असं सपोर्ट आहे त्यांचा.
हं, हं, हं. आता हे करत असताना एखादी रांगोळी तुम्हाला जेव्हा काढायला बोलावलं जातं, तर साधारण किती वेळ लागतो? किती वेळ त्यासाठी खर्च करावा लागतो? अ, म्हणजे सातत्याने तिथे बसून राहणं आणि ती रांगोळी काढणं.
अ, पोर्ट्रेट अ, म्हणजे आता ते साईजवर आहे अवलंबून. अ, जर साईज जर खूप मोठी असेल तर त्याच्यासाठी एक अ, साधारण नऊ ते दहा तास लागतात आणि जर छोटी असेल तर पाच ते सहा तासात होऊन जातं.
अच्छा. हं, हं, हं. आता तुम्ही पोर्ट्रेटचं म्हणालात, म्हणजे काही रांगोळ्या तुमच्या अशाही पाहण्यात आल्या आहेत, काही लोकांचे प्रामुख्याने चेहरे तुम्ही त्याच्यात अ, घेतलेले आहेत आणि इतरही त्यांचं काही एखादं वैशिष्ट्य त्याच्यामध्ये आहे किंवा त्यांची नावं आहेत किंवा त्या संस्थेचं नाव आहे, पण त्या व्यक्तीचा चेहरा तुम्ही त्याच्यामध्ये काढलेला आहे. तर ते किती कठीण असतं? म्हणजे बाकी डिझाईन काढणं किंवा अ, इतर जसं रांगोळ्या आहेत त्या काढणं वेगळं, पण एखाद्या व्यक्तीचा चेहरा काढणं, मग तो हुबेहूब येणं आवश्यक असतं किंवा लगेच लोकांनी बघितल्या बघितल्या लोकांना तो कळतो की बाबा हा ह्या व्यक्तीचा चेहरा आहे. तर ते किती कठीण असतं?
अ, ते खरं तर खूपच कठीण असतं. कारण जर अ, चेहरा, नाक आणि चेहरा हे अतिशय म्हणजे थोडंसं जरी त्याच्यामध्ये चूक झाली तर ते कॅरेक्टर बदलून जातं पूर्णपणे.
हं. हं, हं.
मी लास्ट अ, मंथमध्ये अ, टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये अ, Badve sir, doctor Badve sir अ, जे अगदी टाटाचे जे मेन हेड आहेत, त्यांची रिटायरमेंट सेरेमनी होती.
हं.
तेव्हा त्यांची मी रांगोळी रेखाटलेली आणि ती रांगोळी इतकी सर्वांना आवडलेली आणि अ, सर पण अगदी भारावून गेलेले आणि माझा तिथे त्या लोकांनी म्हणजे सत्कार केलेला खास त्या रांगोळीसाठी.
हं. हं. हं, हं.
खूप ती लोकांना रांगोळी आवडलेली.
हं. आता हे क्षेत्र जे आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे यापूर्वी तुम्ही अ, कोरोनामध्ये जेव्हा हे सगळं सुरू केलं, आज जेव्हा पाहता की एक करिअर म्हणून तुम्ही याच्याकडे पाहताय, जे काही तुम्हाला याच्यामधून उत्पन्न मिळत असेल किंवा एक पूर्ण वेळ तुम्ही रांगोळी काढणारे एक कलाकार म्हणून तुम्ही काम करताय, तर कसं वाटतं? म्हणजे हे इतरांनी सुद्धा एक क्षेत्र जे आहे ते स्वीकारायला, म्हणजे अनेक आज अनेक लोक रांगोळी काढणारे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने रांगोळ्या काढतात, त्याच्यातच करिअर करतात. ते करिअर म्हणून अ, स्वीकारणं किती अ, चांगलं होऊ शकतं, किती त्याला फायदा मिळू शकतो?
अ, मी असं तर नाही म्हणू शकत की फुल टाईम अ, हे करियर म्हणून तुम्ही निवडा. पण हां, पार्ट टाईम जर असेल तर अतिशय बेस्ट आहे हे.
हं.
अ, कारण अ, जसा की आता पावसाळा आला तर काहीच ऑर्डर नसणार, काहीच नसणार.
हं. बरं.
हां, पण अ, जर कुठला सण वगैरे असेल तर अ, म्हणजे आहे. पार्ट टाईम म्हणजे काहीच हरकत नाहीये हे.
आता तुम्ही ज्या रांगोळ्या काढल्या त्याच्यापैकी सगळ्यात मोठी रांगोळी म्हणजे बऱ्याच वेळेला आपण पाहतो की काही ठिकाणी अ, संपूर्ण मैदानात अशी रांगोळी एक काढलेली असते. एखाद्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, एखादा चेहरा त्याच्यामध्ये असतो किंवा आणखी एखादं काहीतरी असतं, पण खूप मोठ्या स्वरूपात ती रांगोळी असते. तर तशा पद्धतीची काढण्याची कधी संधी तुम्हाला मिळाली आहे किंवा असं काही काढावंसं वाटतंय का तुम्हाला?
तशा मोठ्या रांगोळ्या तर माझ्या खूप झालेल्या आहेत. अ, पण अ, खारघरचं जे टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे, तिथे मी अ, साडेतीनशे स्क्वेअर फुटाची रांगोळी मी एकटीने काढलेली आहे.
हं. अच्छा. एकटीनेच काढल्यात तुम्ही?
एकटीने काढलेली आहे, हो.
अच्छा.
अ, आत्ताची जी अं, अ, रामलल्लाची जी रांगोळी होती अ, ते आजिवली पनवेल अ, येथे अ, अ, संत अ, हरिनाम पाठ चा सप्ताह असतो आणि तिथे आम्ही रोशन पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली रंगचंदच्या कलाकारांनी अ, तिथे रामायण ही थीम ठेवलेली आणि तिथे सर्व रामाच्या अ, आयुष्याच्या अ, याच्यावर चित्रणावर पूर्ण रांगोळ्या आम्ही सर्वांनी तिथे रेखाटलेल्या आणि ते लोकांना अतिशय आवडलेलं.
हं. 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 हं, हं, हं. आता अ, एक महिला दिन या निमित्ताने आपण बोलतोय, तर महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? म्हणजे हे अशा पद्धतीने जर तुमच्याकडे एखादी कला असेल, केवळ रांगोळी काढणे असंच नव्हे, तर इतर सुद्धा काही कला असू शकतात आणि त्या कदाचित आत्ताच्या जमान्यामध्ये डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत लगेच पोहोचता आणि अधिक लगेच ल- तुम्हाला लोकप्रियता सुद्धा मिळते आणि लोक प्रतिसाद द्यायला सुरुवात करतात. तर काय सांगावंसं वाटतं तुम्हाला?
मी तर हेच सांगेन की प्रत्येक प्रत्येकामध्ये काहीतरी एक हिडन टॅलेंट असतो, तो तुम्ही शोधा, तो काय आहे आणि त्याच्यावर कार्य करा आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल.
हं.
बस त्याच्यावर तुम्ही फुल फुल फोकस करा, तुम्ही नक्की काही ना काहीतरी अचीव्ह कराल.
हं. हं, हं, हं.
आता हे जे रामलल्लाचा जो उल्लेख तुम्ही केलात, म्हणजे तुमच्या सगळे सहकारी, तुमचं एक थीम होती त्याच्या मागे, तर त्यावेळेला कसा प्रतिसाद मिळाला होता तुम्हाला? कारण संपूर्ण देशात वातावरण होतं ते.
खूप छान. खूप छान. अ, मला हे सांगायला आवडेल, अ, मी दोन हजार वीस पासून अ, रांगोळी क्षेत्रात आहे.
हं.
अ, पण अ, आत्ताचं जे बावीस जानेवारीचा जो प्रोग्राम होता तेव्हा तर अ, खूपच अ, रांगोळ्या मी रेखाटलेल्या.
हं.
पण तेव्हाच तुम्हाला सांगते, मला दिवाळीमध्ये कुठल्याही दिवाळीमध्ये इतके फोन आले नाहीत, म्हणजे इतके कॉल की मॅडम आमची रांगोळी काढायची आहे आणि अ, या.
हं.
तेव्हा बावीस तारखेला मात्र असं आमचं झालेलं, आम्ही जे जे फोन येतील त्यांना सॉरी आम्ही बुक झालेलो आहे. म्हणजे सगळ्यांना आम्ही तेच रिप्लाय देत होतो.
<chuckles>
म्हणजे इतके लोक म्हणजे अ, हे झालेले रांगोळीसाठी अ, खूप छान.
हं. हं.
म्हणजे आर्टिस्ट लोक तर फुल सगळेच्या सगळे बिझी होते.
बिझी. मग किती अशा रांगोळ्या काढल्या तुम्ही? म्हणजे आधी काही दिवसांपासून चालू असतील त्या रांगोळ्या?
एक सात आठ तर मी काढल्या आणि दिवसाला आमच्या तीन चार तीन चार रांगोळ्या चालूच असायच्या.
अच्छा, पण ह्या सगळ्या वेगवेगळ्या भागात जाऊन तुम्हाला काढाव्या लागत होत्या की?
वेगवेगळ्या भागात म्हणजे अगदी डोंबिवली, चर्चगेट, अ, खूप लांबून लांबून अ, फोन यायचे.
हं. हं, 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 हं. मग आता अ, जो लोकांचा प्रतिसाद आहे तर तो कसा वाटतोय म्हणजे आणि किंवा तुमचं जे आता रांगोळी काढण्याचं तंत्र आहे, जे स्किल तुम्ही आत्मसात केलं, तर त्याच्यामध्ये किती सुधारणा झाली आहे सगळ्या या दोन तीन वर्षांमध्ये?
अ, पहिल्यापेक्षा तर खूप सुधारणा झालेली आहे, कारण प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट.
हं.
तर मी इतकी प्रॅक्टिस करते अ, आणि अ, पहिल्यात आणि आता तुम्ही जर कंपेअर करून बघितलं तर जमीन आसमानचा फरक झालेला आहे.
हं.
आणि पहिला तर मी अक्षरशः अगदी सुरुवातीला अ, शंभर शंभर तासाच्या वर माझ्या रांगोळ्या असायच्या अगदी सुरुवातीला.
हं. हं, हं.
पण आता त्याच रांगोळ्यांचं स्पीड माझं दहा दहा तास, आठ तास, पाच तास ह्यावर आलेलं आहे.
अच्छा. हं, हं, हं. अरे वाह! निश्चित. अ, तुम्ही ज्या पद्धतीने अ, हे सगळं सांगितलत आणि तुम्ही जी कला आत्मसात केलीत आणि आज त्याला जसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय, तर ते पाहता नक्कीच एक अ, महिला जी आहे ती कशा पद्धतीने स्वतःमध्ये असलेली जी गुणवत्ता आहे ती अ, लोकांसमोर अ, पेश करू शकते आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळू शकतो आणि त्याला तुम्हाला सपोर्टसुद्धा कुटुंबाकडून चांगला मिळतोय, लोकांचा सुद्धा पाठिंबा त्या निमित्ताने मिळतोय. तर तुम्हाला अ, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या News Dankaच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि अ, म्हणजे लोकांना हे जे नवीन नवीन तुमचं जे काय कला आहे ती आणखी बहरत जावो आणि लोकांपुढे ती पेश होत राहो अशा अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
हं.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.